अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचे नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त निमित्त आपण कुठल्या सेवा कराव्यात याचीच सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांचा येत्या एकतीस मार्च रोजी आहे प्रकट दिन. आता स्वामींचा प्रकट दिन म्हणजे आपल्या स्वामी भक्तांसाठी हा एक आनंद उत्सवच असतो. प्रत्येक स्वामी भक्त कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या कुठल्या ना कुठल्या सेवा या स्वामींच्या करण्यासाठी उत्सुक असतात, कारण वर्षभर बऱ्याच जणांना वर्षभर कुठल्याही प्रकारच्या सेवा करणं जमत नाही. सकाळी लवकर जा, रात्री उशिरा या, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारच्या सेवा करायला मिळत नाही. त्यामुळे मग असं असतं की प्रकट दिन असो, स्वामींची पुण्यतिथी असो, त्या निमित्तानं आपण कुठल्या ना कुठल्या सेवा करायचं मनामध्ये ठाणतो की नाही आता ही सेवा आपल्याला करायचीच आहे, मनामध्ये ठरवत असतो. तर अशीच एक खूप सोपी सेवा सांगणार आहे ज्या स्वामी भक्तांना कुठल्याच प्रकारचा वेळ मिळत नाही. खरं तर सांगायचं म्हटलं तर बरेच जण असे आहेत की ज्यांना वेळ मिळत नाही, त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये खूप से सोपी सेवा सांगितलेली आहे. ही सेवा करत असताना जास्त काही नियम सुद्धा तुम्हाला पाळायचे नाहीत. फक्त रोज तुम्हाला ही सेवा फक्त पाच मिनिटांची सेवा रोज करायची आहे. तुम्ही सकाळी करू शकता, तुम्ही दुपारी देखील करू शकता, तुम्ही रात्री सुद्धा करू शकता, अगदी रात्री बारा पर्यंत कधीही करू शकता. फक्त आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये ही सेवा करायची नाही, कारण हा जो वेळ आहे बारा ते साडेबारा साडेबारा हा दत्तगुरु महाराजांच्या भिक्षेचा भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे यावेळी फक्त आपल्याला ही सेवा करायची नाही. खूप सोपी सेवा आहे. ही सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. खूप म्हणजे अगदी खूप सोपी सेवा आहे. तर एकवीस दिवस तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला आता हा व्हिडिओ व्हिडिओ मिळेल तशी तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही अकरा दिवस करू शकता, तुम्ही सात दिवस करू शकता. फक्त पाच मिनिटं ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. कधीही करा, स्वामींसमोर दत्तगुरु महाराजांसमोर बसून करा. शक्य असेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात बसून करा,
किंवा मग तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती किंवा स्वामी महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा तुमच्या घरामध्ये असतील, घरातल्या देवघरामध्ये असतील तर घरातल्या देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच मग दुसऱ्या दिवशी आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर एक गाय आणि चार कुत्रे यांना नैवेद्य का दाखवायचा? कारण आपण जर असं केलं तर ही जी सेवा आपण करणार आहोत ती दत्त महाराजांपर्यंत, साक्षात दत्त महाराजांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे आपल्याला या सेवे अगोदर एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तर कुठली आहे ही सेवा हे सगळ्यात अगोदर आपण पाहून घेऊयात. तर ही सेवा आहे गुरुचरित्रातील एक महत्त्वपूर्ण अध्याय तुम्हाला वाचन करायचं आहे, पठन करायचं आहे. तर आता हा अध्याय पठन करण्यापूर्वी किंवा वाचण्यापूर्वी आपल्याला श्री दत्त महाराजांच्या फोटोची तसेच आपलं जे गुरुचरित्र आहे त्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता हे वाचून झाल्यानंतर म्हणजे गायत्री मंत्र आणि स्वामी समर्थ महाराजांचा मंत्राचे जप झाल्यानंतरच आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. आता ज्यांना कोणाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त काही सेवा करायला मिळणार नसेल तर त्यांच्यासाठी ही खूप लाभदायी, सोपी आणि पटकन होणारी सेवा आहे, तितकीच प्रभावी अशी अशी सेवा आहे. तर ही सेवा आहे गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाचं वाचन. आता गुरुचरित्रातील नववा अध्यायच का वाचायचा? तर बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतात, नोकरी मिळत नाही किंवा इतरही गोष्टी, घरामध्ये दारिद्र्य असतं, घरात पैसा येतो पण तो टिक टिकत नसतो. तर अशांसाठी नक्कीच सगळ्याच प्रश्नांवरती हा अध्याय उपाय करतो. नवव्या अध्यायामध्येच हे सांगितलेलं आहे की एक धोबी असतो जो आपल्या महाराजांची, दत्त महाराजांची खूप मनोभावे सेवा करत असतो आणि त्याला अठरा विश्व दारिद्र्य असतं. त्याच्या सेवेवरती दत्त महाराज इतके प्रसन्न होतात की त्याला राज राजभोग मिळावा किंवा मिळेल असा ते आशीर्वाद देतात आणि राजभोग त्याला मिळतो. त्यामुळे हा नववा अध्याय आपल्याला आवर्जून दररोज पठन करायचं आहे नित्य नियमाने. एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं सात दिवस करा किंवा तीन दिवस करा, पण शक्यतो जितक्या प्रमाणात तुम्ही पठन कराल तितक्याच प्रमाणात खूप छान फळ तुम्हाला या अध्यायाच्या वाचनाने, पठनाने मिळणार आहे. आता याचे नियम असे काही नाहीत. आता कसं गुरुचरित्राचं पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा खूप सारे नियम आपल्याला पाळूनच ते पारायण करायला लागतं, पण यासाठी इतकं जास्त इतके जास्त नियम पाळण्याची गरज नाही, कारण एकच अध्याय आहे, पाच मिनिटांमध्ये आपलं वाचन होणार आहे. पण हो, काही नियम आपल्याला काटेकोरपणे पाळणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्रातला कुठलाही अध्यायाचं तुम्ही पठन, वाचन, श्रवण देखील करत असाल घरात तरीसुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये परान्न घ्यायचं नाहीये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचं अन्न आपण खाऊ शकतो. उपवास नाही केला तरी चालेल, करायचाच असेल तर मग तुम्ही फराळ करू शकता किंवा मग फळं वगैरे खाऊ शकता. निर्जळी उपवास करण्याची गरज नाही. त्याचबरोबर जर काही लोक जे आहेत बाहेर राहतात, त्यांना बाहेर मेसचं वगैरे खावं लागतं, तर अशांनी नक्कीच खाऊ शकता. पण ते खाण्या अगोदर तुम्हाला गायत्री मंत्राचा दोन वेळेस जप करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचं आहे. श्री गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचे विशिष्ट असे फायदे असतात. गुरुचरित्रातील कुठल्याही अध्यायाचं तुम्ही पठण के किंवा श्रवण केलं तर एक वेगळ्याच प्रकारची मानसिक शांतता मिळते, आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण होते, शारीरिक आणि मानसिक आरोग्य आपलं सुधारतं. त्याचबरोबर आपल्याला कुठल्याही कामामध्ये सहज यश मिळतं, म्हणजे जे अडथळे असतात ते आपोआप दूर होत असतात. त्याचप्रमाणे नवव्या अध्यायाचं देखील विशेष असं महत्त्व आहे. तर नवव्या अध्यायाच्या पठणाने काय होतं, ज्या काही तुमच्या मनात इच्छा असतील त्या इच्छा लवकरात लवकर गुरुकृपेनं पूर्ण होऊ लागतात आणि याचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्त दत्त दत्तगुरूंचे भक्त हे घेत असतात. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला कुठलीच सेवा करायला मिळणार नसेल तर ही पाच मिनिटांची सेवा तुम्ही आवर्जून करा आणि स्वामींच्या दत्तगुरू महाराजांच्या या सेवेचा लाभ तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक सेवा स्वामींची करत असताना, दत्तगुरू महाराजांची करत असताना एक नियम मात्र पाळायचा की या कालावधी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा. तुम्हाला मी या अगोदर सुद्धा सांगितलं, परान्न सुद्धा घ्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा. हा अध्याय तुम्ही अगदी एखाद्या औदुंबराच्या झाडाखाली जाऊन सुद्धा वाचू शकता. वाचनाला कुठलंही बंधन नाही, घरात कुठेही तुम्ही वाचू शकता, काहीच हरकत नाही, पण वाचायचा मात्र जरूर आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी छोटीशी सेवा तुमच्याशी शेअर केली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.